नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी नितीन काळे आपलं ॲग्रिकल्चर अँड हवामान या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. महाराष्ट्रासह इतर राज्यातील वादळी पावसासंबंधीची अत्यंत महत्त्वाची अपडेट. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण नऊ मे ते बारा मेपर्यंतचा महाराष्ट्र व इतर राज्याचा हवामान अंदाज पाहणार आहोत. अरबी समुद्रात एक लो प्रेशर कार्यान्वित आहे. तसेच बंगालच्या खाडीतसुद्धा एक वाऱ्याची चक्राकार स्थिती निर्माण होताना दिसत आहे आणि यामुळेच महाराष्ट्रासह कर्नाटक, गुजरात, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, ओडिसा तसेच पर्वतीय भागात वादळी पावसाची दाट शक्यता निर्माण झाली आहे. मित्रांनो, दिनांक नऊ मे रोजी नाशिक, इगतपुरी, जुन्नर, पुणे, मालेगाव, वैजापूर, अडगाव, डोणगाव, यावल, फैजपूर, जानेरी, बोराले, मोहर्ली व नांदेड या भागात वादळी वाऱ्यासह पावसाची दाट शक्यता आहे. तसेच गुजरात राज्याचा बहुतांश भागात वादळी पाऊस राहणार आहे. आंध्र प्रदेश, ओडिसा, छत्तीसगड, कर्नाटक, तामिळनाडू या राज्यातसुद्धा वादळी वाऱ्यासह आणि विजासह पाऊस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, विशाखापट्टणम, जगदलपूर, भुवनेश्वर, रूरकेला, धनबाद या भागातसुद्धा वादळी पाऊस राहणार आहे. मित्रांनो, दिनांक दहा मे रोजी महाराष्ट्रातील नाशिक, पुणे, कल्याण, डोंबिवली, खोपोली, गोरेगाव, कोल्हापूर, सांगली, खेड, जुन्नर, सातारा, चिपळूण, कराड या भागातसुद्धा वादळी पाऊस राहणार आहे. तसेच पेठ, लातूर आणि परळी या भागातसुद्धा वादळी वाऱ्यासह आणि विजासह पाऊस राहणार आहे. मित्रांनो, गुजरातमधील काही भागात वादळी पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. तसेच कोरबा, रूरकेला, धनबाद, कावर्धा या भागातसुद्धा वादळी पाऊस राहणार आहे. तसेच कर्नाटकचा संपूर्ण भाग व तामिळनाडूच्या तामिळनाडूच्या काही भागातसुद्धा वादळी पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, दिनांक अकरा मे रोजी महाराष्ट्रातील मुंबई, नाशिक, जळगाव, कोल्हापूर, सोलापूर, अकलूज, सांगली, सातारा तसेच छत्रपती संभाजीनगर, नगर, पंढरपूर या भागातसुद्धा विजांसह वादळी पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. तसेच गुजरात, मध्य प्रदेशचा काही भाग, कर्नाटक, तामिळनाडू या राज्यातसुद्धा विजांसह वादळी पाऊस राहणार आहे. तसेच भुवनेश्वर, विशाखापट्टणम, जगदलपूर, रूरकेला, धनबाद, कोलकाता या भागातसुद्धा वादळी पाऊस राहणार आहे. बिहार राज्यात तसेच पहाडी प्रदेशातसुद्धा वादळी वाऱ्यासह विजांसह पाऊस राहणार आहे. मित्रांनो, दिनांक बारा मे रोजी मुंबई, कल्याण, डोंबिवली, खोपोली, पनवेल, खेड, पुणे, जुन्नर, नगर, कोल्हापूर, सातारा, सांगली या भागातला बहुतांश ठिकाणी वादळी वाऱ्यासह आणि विजासह पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. तसेच नांदेडच्या काही भागातसुद्धा वादळी पाऊस राहणार आहे आणि आंध्र प्रदेशमधील हैदराबाद तसेच कर्नाटकच्या काही भागातसुद्धा वादळी पाऊस राहणार आहे. ओडिसामधील विशाखापट्टणम, भुवनेश्वर तसेच रूरकेला, धनबाद, कोलकाता या भागातसुद्धा वादळी पाऊस राहणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. तसेच नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता ॲग्रिकल्चर अँड हवामान या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.